नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांचा अभंग मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. अभंग आहे देखिले गे माय, देखिले गे माय. पंढरीच्या गल्ल्या, पंढरीच्या गल्ल्या भरल्या भक्तांनी, ओव्या अभंगानी निनादल्या, ओव्या अभंगानी निनादल्या. पंढरीच्या गल्ल्या लाखो वारकरी आले पंढरीला, लाखो वारकरी आले पंढरीला. सोहळा देखिला अनुपम्य, सोहळा देखिला अनुपम्य. पंढरीच्या गल्ल्या भरल्या भक्तांनी, ओव्या अभंगानी निनादल्या. चंद्रभागेमध्ये केले दिव्य स्नान, चंद्रभागेमध्ये केले दिव्य स्नान. झाले भक्तगण सुचिर्भूत, झाले भक्तगण सुचिर्भूत. पंढरीच्या गल्ल्या भरल्या भक्तांनी, ओव्या अभंगानी निनादल्या. वस्त्रे स्वच्छ साधी तुळशी माळ गळा, वस्त्रे स्वच्छ गाळीच, वस्त्रे स्वच्छ साधी तुळशी माळ गळा. अष्टगंध टिळा बाळी शोभे, अष्टगंध टिळा बाळी शोभे. पंढरीच्या गल्ल्या भरल्या भक्तांनी, ओव्या अभंगानी निनादल्या. सकल संतांचा करुणी आदर, सकल संतांचा करुणी आदर. होतसे जागर विठोबाचा, होतसे जागर विठोबाचा. पंढरीच्या गल्ल्या भरल्या भक्तांनी, ओव्या अभंगानी निनादल्या. टाळ मृदुंगाचा एकच जल्लोष, टाळ मृदुंगाचा एकच जल्लोष, मुखे नाम घोष हरी हरी, मुखे नाम घोष हरी हरी. पंढरीच्या गल्ल्या भरल्या भक्तांनी, ओव्या अभंगांनी निनादल्या. बघाल तिकडे भगव्या पताका, बघाल तिकडे भगव्या पताका, धरून या ठेका नाचताना, धरून या ठेका नाचता ती. पंढरीच्या गल्ल्या भरल्या भक्तांनी, ओव्या अभंगांनी निनादल्या. लागल्या या रांगा विठू भेटीसाठी, लागल्या या रांगा विठू भेटीसाठी, आस उरी मोठी दर्शनाची, आस मोठी उरी दर्शनाची, आस उरी मोठी दर्शनाची. पंढरीच्या गल्ल्या भरल्या भक्तांनी, ओव्या अभंगांनी निनादल्या. देखिले गे माय सुंदर ते ध्यान, देखिले गे माय सुंदर ते ध्यान, झाले समाधान आत्म्याचे, झाले समाधान आत्म्याचे. पंढरीच्या गल्ल्या ओ पंढरीच्या गल्ल्या भरल्या भक्तांनी, ओव्या अभंगांनी निनादल्या, ओव्या अभंगांनी निनादल्या. धन्यवाद.